आपल्या आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या शुभेच्छा घेण्यासाठी काल फॉर्म आणि आज जुन्नर तालुक्यात आपल्या या विभागाचा दौरा करताय सकाळपासून आपण पाहताय विघ्नहत्याचं दर्शन झालं विघ्नहत्याला अभिषेक झाला नेण्या दिला त्या ठिकाणी देखील पिंपळभाव तिथनाथ या ठिकाणी कार्यक्रम झाला तिथून ती सुरुवात झाली आज या ठिकाणी या मंचावर असणारे या तालुक्याचे आमदार अनुजी बेटके त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष म्हणून आणि आमचे सभागृहातले सहयोगी पांडुरंगी पवार या ठिकाणी विश्वास वापरले या विभागाचे सदस्य म्हणून ताईनी आमच्या सोबत काम केलेलं आहे आणि एकदाच नाही दोन हजार दोन साली देखील ताई आमच्या सोबत होत्या आणि नंतर नऊच्यानंद देखील ताई आमच्या सोबत होत्या आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे शिवाय असतील भगवानदाव असतील सगळेच मान्यवर ज्यांच्या घरी असं जेवण होतं ते बन ताबळेजी माझे सहयोगी साभळेजी सगळ्यांची नावं घेता येतील असे सगळे म्हणजे बाजार समितीच्या संचालिका शेळगिरी तर या ठिकाणी माझी सरपंच ज्यांना बोलण्याची संपदा तुम्हाला संधी नाही मिळाली परंतु तुमच्या तु वतीने खूप सारे लोक बोलले वेळ खूप वेळ मिळाली अनेक सरपंचांना आपली मतं मांडायची होती अजून आणि याच गावामध्ये आपण अनेक उदाहरणं पाहिली कामांच्या माध्यमातून देखील एका रात्रीतून मुलांनी ठरवलं तर आमचा साथ दुरुस्त होणार नसेल त्या ठिकाणी आम्ही वेगळा भूमिका घेऊ रातोरात दोन दिवसात आपण चोवीस लक्ष रुपयाचा ताबडतोब साखव मंजूर केला हे अनेक झाली आहेत शरदजी सोनवनीच्या माध्यमातून असतील अतुलजींच्या माध्यमातून असतील असतील माध्यमातून काम प्रचंड होतात विकास निरंतर चालणारी कधी थांबत था। नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन लोकांच्या अपेक्षा असतात की आम्ही ज्यांना मतदान केलं त्या नेतृत्वाने कधीतरी आमच्या सुखात कधीतरी आमच्या सुखदुखामध्ये सामित व्हावं कधीतरी आम्हाला भेटावं परंतु असं न भेटणाऱ्या नेतृत्वाला पाच वर्षापूर्वी आपण निवडणूक देऊन केवढी मोठी चूक केली याच्याबद्दल देखील पटवालजी बोलले की समाज म्हणून आणि आपण जर पाहणार असाल तर आज समाज देखील दुखी आहे कारण त्यांना देखील मतदान केल्याचं दुःख आहे आज आपण पाहताय की जे गाव दत्तक घेतलं गाव आम्हीही दत्तक घेतलं आम्हाला काही स्कीम नव्हती आमदार खासदारांना स्कीम होती पण गाव आम्ही घेतलं या ठिकाणी खांडगाव सारखं गाव दत्त सार घेतलं पण दत्त घेतलं सौरभ सर या जिल्ह्याचे कलेक्टर होते त्यांच्या हस्ते घेतलं आणि परत देताना सुद्धा आपण परिपूर्ण करून दिलं आणि एकमेव उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला मिळालं तसंच शिवाजीदा आडेराव पाटील यांनी देखील या ठिकाणी कोपरे मांडवे कोण पत्ता प्रयत्न केले नाही दादांनी इतके पराकृष्णाचे प्रयत्न केले त्या ठिकाणी देखील पाणी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आपल्याला जागेची उपलब्धता लाभली नाही नाहीतर तो प्रश्न बारा वर्षापूर्वीच माती लागला असता परंतु आज देखील आपण जर कोणालाही विचारलं कोपऱ्या मांडव्याच्या परिसरामध्ये की बाबा ज्याने दत्त घेतला त्याने सोडून दिला बाऱ्यावर परंतु दादांचा दहा दिवस झालाय अकरावा दिवस आजचा आहे त्या ठिकाणी भैरवनाथाचा टँकर चालू आहे या तालुक्यात आज सोळा टेंकर चालू आहेत त्यापैकी दादांचा टेंकर रोजचा त्या ठिकाणी जातोय तिथल्या माय मावल्यांची असणारी धडपड की ज्या सकाळी कामाला बाहेर पडतात रात्रीच्या सात आणि आठ वाजता येतात त्या महिलांचा प्रश्न कोणी जाणून घेतला असेल तर तुम्ही जरी म्हणाला की दादा पाच वर्ष शांत राहिले परंतु ते शांत नाही राहिले ते जनतेशी नाळ जोडून राहिले आजही प्रत्येक गावामध्ये निधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला मी करते अतुलजी करतायत शरद जी करताय परंतु त्याचबरोबर ज्यांना मागित करण्याचा प्रयत्न झाला त्यांनी अभिनेत्या समोर स्वतःच खरं रूप आणि खरी आणि आपल्या जनतेशी असणारी जोडून ठेवली प्रत्येकाच्या सुख दुःखामध्ये सहभागी होणार हे नेतृत्व देशाच्या पटलावर मग त्या ठिकाणी एक्सप्रेस हायवे असेल आपण पाहिले काम करताना त्या ठिकाणी असणार रेल्वेचा प्रश्न असेल आपण पाहिले देशाचं नेतृत्व अष्टविनायक श्रेय कोणी घ्यायचं कारण नाही कारण नितीनजी गडकरी गडकरींना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असा खुला हात केलेला आहे की त्यांनी देशभरात कुठेही कोणताही शब्द दिला तो तो परिपूर्ण होतो कोणत्याही खासदाराने काही मागितलं तर त्या खासदारांचा सन्मान केला जातो आणि तो सन्मान अडरवाचा देखील तितक्याचिणी गडकरी यांनी केला आणि आपल्याला आज आपण पाहतोय की अष्टविनायकांमधून साकार होणारा हा रस्ता जो आपण विचार देखील केला नाही या ठिकाणी करोनामध्ये प्रत्येकाने लस घेतली असेल घेतली की नाही घेतली आहे ना आणि ती आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी दिली राम मंदिरासारखं स्वप्न जे पाहिलं होतं पाचशे वर्षापूर्वी कुणाला वाटलं नव्हतं की हे कधी साक्षात येईल का हे खरो सेवित की मी देखील वाटलं पाचशे वर्ष झाल्याने आज आधी सुखपणाच्या भाषणावर त्या ठिकाणी बापरी मस्जिद मागली होती परंतु पाहिलं ते स्वप्न पाहण्याचं आम्हाला भाग्य मिळालं त्याच्यामध्ये एक नंबरचा असताना नेता म्हणून आपण मोदीजींना पसंती दाखवतोय देतोय सगळ्या जग जर त्यांना मान्यता देऊ लागलं आणि ज्यांनी एवढं भरभरून देण्याचा प्रयत्न केला त्या त्या दादांना आपल्याला तिथे पाठवायचं आहे की आपल्या या शिरूर लोकसभेमध्ये जे काही अर्थव्य राहिलेली काम आहे दादानी ज्या पाहिली जशा ठेवून गेले तशाच्या तशाच्या पडल्या मग रेल्वेचा प्रश्न असो अनेक प्रश्न असतील की जे होणं गरजेचं आहे या ठिकाणी अनेक प्रश्न घेत असताना आपण एकच विचार करा की केंद्रामध्ये होणाऱ्या कामाला चालना देण्याची शक्ती कुणाची असेल या ठिकाणचा प्रश्न सोडवायचा आहे तर जो प्रयत्न आधी केला होता आणि आताही करतील आणि तरच आपल्या या विभागाचा प्रश्न सुटेल ज्या देवेंद्र फडणवीसांनी ही दे पाईपलाईन आणून या ठिकाणी एकशे पाच कोटी तीन वर्षापूर्वी टाकले आणि त्याचं काम अजून सुरू आपण करतोय पाहतोय होतोय या सगळ्या गोष्टी करत असताना राज्यामध्ये देखील असणार देवेंद्रजीच सरकार शिंदे सरकार आणि असणार अजितदा पवार आता तुम्हाला काय अडचण आहे विचार करा या ठिकाणी बोलून दाखवलं की तीन नुसते नेते नाही तीन नुसते पक्ष नाही एकवीस पक्षांची साथ आहे त्याच्यामध्ये मनसे आहे त्यामध्ये आरती आहे सगळे घटक पक्ष आपल्या सोबत आहे मग असा विक्रम घडवला पाहिजे असा विक्रम घडला पाहिजे की लोकांनी विचार करत राहिलं पाहिजे की अरे रे हे चाललंय काय तेरा तारखेला मतदान करायचं आहे मोदीजींना त्या ठिकाणी सभागृहामध्ये दादा शिवाजी दादा आढेरावांना पाठवून आपल्याला मानाचा दुर्वा मिळवायचा आहे आपल्याला दिल्लीच्या तत्ता व दादाला पाठवायचं आहे माय भगिनी माता भगिनी तुम्ही सगळ्यांनी जर एका मनात ठरवलं तर तुम्ही काही करू शकता माझ्या ज्येष्ठांनी ठरवलं तर काही कमी नाही पडता तरुणांनी हातात मोबाईल घेतले आणि फॉर्म भरलाय आजपासून सुरुवात झाली शिवजन्मभूमी जन्मभूमी मध्ये आले जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकींनी हाता हातात ठरवलं हातात घेतलं तर निश्चितपणाने आपण इतकं मोठं लीड देऊ शकतो की मला काल तुझ दादा म्हणाले की महेश दादा मला म्हणाले काही एक लाख जागीला मी कमी पडलो होतो तुमच्या समोर येणार नाही काय म्हणाले महेंडगे जर असं सांगू शकतो हडप त्या ठिकाणी विडा उतरू शकतो तर तुम्हाला आम्हाला काय अडचण आहे आपण देखील सगळ्यांनी ठरवलं पाहिजे जोरदार चार वाजून सांगा